मुंबईमध्ये ईडीनं 4 ठिकाणी धाड टाकलेली आहे. 3 कोटींपेक्षा जास्त बेहिशेबी संपत्ती जप्त करण्यात आली आहे. डब्बा ट्रेडिंग आणि ऑनलाईन सट्टा रॅकेटचा ईडी कडून पर्दाफाश करण्यात आलाय. 3 कोटी रुपयांची बेहिशेबी रोकड तसंच लक्झरी घड्याळ, दागिने, परकीय चलन आणि महागड्या गाड्या जप्त करण्यात आल्या. ही कारवाई डब्बा ट्रेडिंग आणि ऑनलाईन सट्टा नेटवर्क प्रकरणामध्ये करण्यात आली आहे. हे नेटवर्क व्हाईट लेबल ॲप्स आणि नोंदणीकृत नसलेल्या आर्थिक प्लॅटफॉर्म्सद्वारे चालवलं जात होतं. अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल,
नक्की डब्बा ट्रेडिंग आणि ऑनलाईन सट्टा या संदर्भातल्या अनेक तक्रारी ईडीकडे येत होत्या आणि जवळपास हे नेटवर्क आहे हे व्हाईट लेबल ऍप्स आणि नोंदणीकृत नसलेल्या आर्थिक प्लॅटफॉर्मद्वारे चालवले जात आहे अशी एक महत्वपूर्ण बातमी ईडीला मिळाली होती आणि त्या अनुषंगाने आज मुंबईमध्ये ईडीने धाड टाकत जवळपास 4 ठिकाणी धाड टाकलेली आहे. 3 कोटीहून जास्त रोकड जी जप्त करण्यात आली आहे, त्याच्यामध्ये दागिन्यांची घड्याळे आहेत, परकीय चलन आहेत, महागड्या गाड्या आहेत, अशा अनेक वस्तू जप्त केलेल्या आहेत. खरं तर याच्यामध्ये एक महत्वाचा मुद्दा समोर येतो का एका विरोधी पक्षातल्या मोठ्या नेत्याचाही हात आहे असंही कुठेतरी जो बोललं जात आहे. त्यामुळे एकंदरीत ही खरी तर सूत्रांची माहिती आहे, परंतु महत्वाचं म्हणजे ईडी आता ऍक्शन मोडवरती आलेली आहे आणि मुंबईमध्ये अशा ठिकाणी धाडी टाकून त्यांनी आपली कारवाई केलेली आहे.
अगदी कपिल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.